नवापूर श्री संत सेना महाराज नाभिक हितवर्धक संस्थेच्या वतीने नाभिक समाजाचे आराध्य दैवत राष्ट्रसंत श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले तर नंदुरबार जिल्हा नाभिक समाज हितवर्धक व कर्मचारी संस्थेमार्फत संत जागृती निकम कीर्ती मंडलिक राकेश चंदाणे इत्यादी सर्व जणांनी रक्तदान केले ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर